नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय बुद्धिमत्ता चाचणी यामधील आकलन, याच्यामधील सूचना पालन, याच्यामधील स्वाध्याय आपण 1.3 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला इथे अक्षरमाला दिलेले आहे. प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेतील के या अक्षरापासून व्ही हे अक्षर कितव्या स्थानावर आहे? आता बघा, के या अक्षरापासून विचारले म्हणून मग केला 1 नंबर द्यायचा आहे. मग आपल्याला व्ही पर्यंत काउंट करायचं. मग बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 कितव्या स्थानावर आहे तर 12व्या स्थानावर व्ही हे अक्षर आहे. म्हणून आपले या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 12व्या. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत के या अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेले अक्षर कोणते? आता बघा, के कुठे आहे तर इथे आहे. के या अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेले अक्षर. मग आता बघा, जर आपण एन बघितला तर एन कुठे आहे? बघा, के पासून 1 2 तिसऱ्या अंतरावर आणि आर पासून किती आहे? 1 2 3 4 अंतरावर. मग के पेक्षा आर अधिक जवळ असलेले अक्षर विचारले. मग एम बघितला तर एम पण बघा केच्या जवळ आहे पण आर पासून लांब आहे. एल बघूया, एल पण केच्या अगदी जवळ आहे, आर पासून लांब आहे. मग पी हे अक्षर बघा, बघा पी हे अक्षर केच्या तुलनेत आरच्या अगदी जवळ आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पी. पुढचा प्रश्न बघा. वरील अक्षरमालेत ई आणि एन या अक्षरांच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत त्याच्या निम्मी अक्षरे पुढीलपैकी कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत? मग आता बघा काय करायचं आहे आपण, ई आणि एन अक्षरांच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत तेवढी. मग ई आणि एन मध्ये किती अक्षरे आहेत तर बघूया. बघा, ई आहे इथे आणि एन आहे इथे. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 किती अक्षर आहेत या दरम्यान? 8 अक्षर आहेत या दोघांच्या दरम्यान. दरम्यान म्हणजे मध्ये 8 अक्षर आहेत. मग यम आणि व्हीच्या मध्ये जर आपण अक्षरं मोजली तर बघा एम आणि व्हीच्या मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 ह्याच्यामध्ये पण किती अक्षरं आहेत? 8 अक्षर आहेत. ए आणि जी मध्ये बघा 1 2 3 4 5 इथे किती अक्षर आहेत? 5 अक्षरं. आणि डी आणि आय मध्ये 4 अक्षरं, टी एक्स मध्ये 3 अक्षरं. मग याच्यामध्ये 8 अक्षर आहेत. मग यम आणि व्ही मध्ये सुद्धा 8 अक्षर आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 यम आणि व्ही, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत पी अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक यात कितीचा फरक आहे?
आता पी अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक मोजूया. आपली डावी बाजू तीच पुस्तकाची सुद्धा डावी बाजू. मग बघा हे 5 अक्षरांचा ग्रुप आहे, ए 5, 10, 15 आणि हे 16. म्हणजे पीचं डावीकडून 16वा क्रमांक आहे आणि उजवीकडून बघा हे 5, 6, 7, 8, 9, 10. फरक म्हणजे वजाबाकी. मग 10तून 16तून 10 गेले, बाकी आली 6. मग कितीचा फरक आहे? 6चा फरक आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या उजवीकडे 10व्या स्थानावर कोणते अक्षर आहे? मध्यभागी असलेल्या अक्षराच्या, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे अक्षरमाला आहे त्याच्या बरोबर मध्यभागी अक्षर आहे यम हे अक्षर, कारण इकडे 12 आणि इकडे 12 आणि यम हे 13वं अक्षर आहे. मग यम या अक्षराच्या उजवीकडे 10व्या स्थानावर, मग बघा ही यम आहे, यमच्या उजवीकडे 10व्या स्थानावर. मग बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कोणतं अक्षर आहे तर डब्ल्यू. मग डब्ल्यू कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत डी पासून ओ पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेल्या नवीन अक्षरमालेच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? डी पासून ओ पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणते अक्षर येईल? बघा ही दिलेली अक्षरमाला आहे तशी मी लिहून घेतलेली आहे. आता आपल्याला काय सांगितलंय, डी पासून ओ पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास. मग बघा हा डी आहे ना, डी पासून ओ पर्यंत उलट क्रमाने लिहायचे. मग बघा इथे D, E, F, G, H, I, J, K, L, M आणि हे एन आणि हे ओ, एवढीच अक्षरं उलट लिहायची आहेत, बाकीची सगळी आहेतच. म्हणजे ए आहे तसं येणार, बी पण, सी पण, P, Q, R, S, T, U, V, W, X आणि हे वाय आहे तसं. आता आपल्याला मध्यभागी येणारं अक्षर विचारलं आहे. मग आपल्याला माहिती आहे बघा इकडे 12 आणि इकडे 12, मध्यभागी कोणतं असतं? यम असतं. मग आता यमच्या इथे कोणतं आलेलं आहे? यफ आलं आहे. म्हणून मी या नवीन अक्षरमालेनुसार यफ हे अक्षर मध्यभागी आहे. मग यफ कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 यफ. पुढचा प्रश्न, अक्षरमालेत के अक्षराचा डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कोणते? मग आता बघा के या अक्षराचा डावीकडून कितवा क्रमांक आहे तर बघा हे 5 आणि हे 5 10 आणि हा 11वा आहे. मग 11वा क्रमांकाचं उजवीकडून कोणतं अक्षर आहे तर बघा हे 5, हे 5 10, 10 आणि हा एक 11 ओ. मग ओ हे अक्षर कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, अक्षरमालेतील आय ते ओ ही अक्षरे उलट क्रमाने सलग 2 वेळा एका ओळीत लिहिली तर उजवीकडून 10वे अक्षर कोणते?
बघा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आपल्याला. अक्षरमालेतील आय ते ओ ही अक्षरं उलट क्रमाने सलग 2 वेळा एका ओळीत लिहायचं आहे. म्हणजे इथे कुठे लिहायचं आहे का नाही, एक वेगळीच ओळ करायची त्याची. मग बघा, आय ते ओ ही अक्षरं उलट क्रमाने, मग असं O N M. मग बघा आपण लिहूया O N M L K J I, I ते ओ. बघा I J K L M N O. परत तीच अजून एकदा लिहायचं आहे O N M L K J I. हे 2 वेळा लिहिलं. आता आपल्याला विचारले उजवीकडून 10वे अक्षर कोणतं. आपली उजवी बाजू इकडून होते. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग कोणतं अक्षर आहे? के. मग के किती नंबरला आहे? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. अक्षरमालेतील पहिला व चौथा या गटांची अदलाबदल केल्यास नव्या अक्षरमालेत उजवीकडून 8व्या स्थानावर कोणते अक्षर येईल? बघा आता हीच अक्षरमाला आहे, फक्त इथे काय सांगितलंय, पहिला आणि चौथ्या गटाची अदलाबदल करायची. पहिला गट, दुसरा, तिसरा आणि चौथा. म्हणजे या पहिल्याच्या जागी चौथा येणार आणि या चौथ्याच्या जागी हा पहिला येणार. या पद्धतीने आपण करूया. बघा हा चौथा आहे तो इथे येणार आहे P Q R S T. बाकी सगळं आहे तसंच येणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने K L M N O आणि इथे चौथ्याच्या जागी पहिला गट A B C D E. बघा फक्त या दोघांची अदलाबदल केले, पहिला आहे तो चौथ्याच्या जागी गेला आणि चौथा आहे तो पहिल्याच्या जागी गेला. बाकी सगळी अक्षरमाला आहे तशीच लिहिलेली आहे. आता आपल्याला विचारले आठव्या स्थानावर कोणते अक्षर येईल, कुठून? उजवीकडून. मग बघा उजवी बाजू म्हणजे ही 1 2 3 4 5 6 7 8. मग आठव्या बाजूला कोणतं आहे? सी हे अक्षर आहे. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सी. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत कोणत्या अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक सारखाच आहे? आपल्याला माहिती आहे अक्षरमालेमध्ये यम हे अक्षर मध्यभागी आहे, मग त्याचा डावीकडून पण 13वा क्रमांक आहे आणि उजवीकडून पण 13वा क्रमांक आहे. म्हणून आपलं इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 यम. पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून 15व्या अक्षराच्या उजवीकडील 7वे अक्षर कोणते? आता बघा उजवीकडून 15व्या अक्षराच्या 5 10 15, 15वा अक्षर आहे के. मग के या अक्षराच्या उजवीकडील 7वे अक्षर, आता याच्या पण उजवीकडे विचारले म्हणजे इकडे जायचं. अक्षराच्या विचारले, च्या म्हणजे पुढून, मग केला धरायचं नाही. 1 2 3 4 5 6 7, सातवाचं अक्षर विचारलं आपल्याला, मग कोणता आहे? आर आहे. मग इथे आर कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आर. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून 11व्या अक्षराच्या डावीकडील 12वे अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास कितवे अक्षर येईल? आता बघा याच्यामध्ये पासून च्या ह्याच्यामध्ये उजवीकडून डावीकडून हे मोजायचं असतं. काही जास्त फार अवघड प्रश्न नाही आहेत, फक्त आपल्याला प्रश्न व्यवस्थित समजला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आता दिलेल्या अक्षरमालेत म्हणजे ही अक्षरमाला दिलेली आहे उजवीकडून 11व्या, मग आता उजवीकडून म्हणजे इकडून, मग बघा हे 5 जणांचा ग्रुप आहे, 5 आणि हे 5 10, 10 आणि हा 11वा. मग 11वा कोणता आहे? ओ आहे. मग ओ या अक्षराच्या डावीकडील 12वे अक्षर, आता याच्या ओ या अक्षराच्या डावीकडील 12वे, आता डावीकडील म्हणजे इकडचं, मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12वं अक्षर कोणतं आहे? सी आहे. मग आता सी हे अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास कितवे येईल? मग बघा सी हे अक्षर सुरुवातीपासून म्हणजे इथून 1 2 3 कितवं आहे? तिसरे आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तिसरे. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत मध्यभागी असलेले अक्षर, मग आपल्याला माहिती आहे प्रश्न सोडून आपल्या लक्षात राहिले आता की यम हे अक्षर मध्यभागी आहे. दिलेले मध्यभागी असलेले अक्षर आणि उजवीकडून पाचव्या स्थानावर असलेले अक्षर, उजवीकडून पाचव्या स्थानावर असलेले अक्षर म्हणजे यू हे अक्षर, म्हणजे यम आणि यू यांच्या मधोमध कोणते अक्षर आहे? आता बघा हा यम सोडायचा, यू पण सोडायचा. मग बघा हे 1 2 3, इकडे हे 3, 1 2 3, इकडे 3, इकडे 3 सोडले, मग हे कोणतं अक्षर आहे? क्यू आहे. मग क्यू कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. सी आणि यू या अक्षरांच्या क्रमांकांचा भागाकार केल्यास कोणत्या अक्षराचा क्रमांक मिळतो? सी किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. 1 2 3 नंबरला, मग इथे 3. आणि यू हे अक्षर किती नंबरला आहे? 5 10 15 20 आणि हे 21, मग इथे किती? 21 आहे की नाही? मग यांचा भागाकार करायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे 3 7 21, वजाबाकी केली बाकी आली 0, मग आपलं उत्तर किती? 7. मग 1 3 7 21, मग सातव्या क्रमांकावर कोणतं अक्षर आहे? तर बघा हे 5 6 7, कोणतं अक्षर आहे? जी. मग जी कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जी. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन अक्षरांचा क्रमांकांचा गुणाकार केल्यास उजवीकडून दुसऱ्या स्थानावरील अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक मिळतो? मग आता बघा कोणत्या दोन अक्षरांच्या क्रमांकांचा गुणाकार केल्यास, म्हणजे आपल्याला या अक्षरांचा क्रमांक आधी काढून घ्यायचा आहे आणि त्यांचा गुणाकार करायचा आहे, आणि गुणाकार केल्यावर काय आलं पाहिजे? उजवीकडून दुसऱ्या स्थानावरील अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक. मग उजवीकडून दुसऱ्या स्थानावर कोणता आहे अक्षर? एक्स हे अक्षर आहे. मग एक्सचा इकडून कितवा क्रमांक आहे? तर बघा 5 10 15 20 21 22 23 24 आहे, है की नाही? म्हणजे आपलं उत्तर किती आलं पाहिजे? गुणाकार 24 आला पाहिजे. मग सी हे किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. आणि एच किती नंबरला आहे? 5 6 7 8. मग इथे किती? 3 आणि हे 8, मग 3 8 24 येत आहे.
डी किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे. इथे लिहून घेऊया 4. आणि जी किती नंबरला आहे? बघा हे 5, 6, 7 नंबरला आहे. मग 7 चौक 28, इथे 28 आहे, आपल्याला 24 पाहिजे आहे की नाही. एल किती नंबरला आहे? 10, 11, 12, 12 नंबरला आणि सी आहे 3 नंबरला. मग 12 एके 12, 12 दुणे 12 दुणे 24, 12 त्रिक 36. येणार आहे का? नाही येणार. बी आहे 2 नंबरला, मग इथे लिहून घेतलं 2 गुणिले एक्स किती नंबरला आहे? बघा इथे एक्स लांब आहे, 5, 10, 15, 20, 21, 22, 23, 24. मग 24 दुणे 48. मग बघा प्रत्येकाचं उत्तर वेगळं आलेलं आहे, आपल्याला 24 पाहिजे. मग 24 कुणाचं आलं आहे? पर्याय क्रमांक 1 मधलं, म्हणजे सी आणि एच या अक्षरांच्या क्रमांकांचा गुणाकार केल्यावर आपल्याला 24 ही संख्या मिळते. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. वरील अक्षरमालेतील उजवीकडून 15वे अक्षर कोणते? मग बघा उजवीकडून म्हटल्यावर इकडून 5, 10 आणि हे 15 कोणतं आहे? के. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, इंग्रजी अक्षरमालेत अनुक्रमे 8वे, 15वे, 20वे अक्षर घेऊन बनणाऱ्या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? आता 8वे विचारले, 8वे अक्षर कोणते आधी? 5, 6, 7, 8. पहिलं अक्षर आहे एच. हां, 15वं कोणतं आहे बघा, 5, 10, 15वं आहे ओ आणि 20वं 5, 10, 15, 20, 20वं आहे टी. मग HOT hot, विरुद्ध लिंगी म्हणजे विरुद्ध, हॉट म्हणजे गरम, मग हॉटचे विरुद्धार्थी शब्द काय आहे? कोल्ड, COLD cold म्हणजे थंड. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, इंग्रजी अक्षरमालेत अनुक्रमे कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास अक्षरांपासून सिंग हा शब्द तयार होतो? आता बघा प्रत्येक वेळेस आपण पर्याय घेत बसायचं का नाही, त्याच्यामध्ये आपला वेळ खूप जाईल. मग बघा यस हे किती नंबरचं अक्षर आहे आपल्याला माहिती आहे, 5, 10, 15, 16, 17, 18, 19, 19 नंबरचं इथे लिहून घेतलं 19. आय किती नंबरला आहे? इथे आहे 5, 6, 7, 8, 9, 9. त्याच्यानंतर एन 5, 10, 11, 12, 13, 14, इथे लिहून घेतलं 14. आणि जी आहे 7 नंबरला, हे 7. मग बघा 19, 9, 14, 7. मग बघा 19, 9, 14, 7. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून 10व्या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास कितवे येईल? आता उजवीकडून 10वे अक्षर, मग इकडून ना 5 आणि हे 10, पी अक्षर आहे. उजवीकडून 10वं आहे पी हे अक्षर. मग या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर, मग डावीकडील म्हणजे इकडचंच, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, कोणतं अक्षर आहे? एल. मग एल हे अक्षर सुरुवातीपासून कितवे आहे? मग बघा हे 5, 10, 11, 12 आहे. मग 12 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 12. पुढचा प्रश्न बघूया. इंग्रजी अक्षरमाले जी आणि आर च्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत त्याच्या 3/5 पट अक्षरे पुढीलपैकी कोणत्या अक्षरांच्या दरम्यान आहेत? दिलेल्या माहितीनुसार जी आणि आरच्या मध्ये बघा, जी हे अक्षर इथे आहे आणि आर हे अक्षर इथे आहे. मग यांच्या दरम्यान जेवढी अक्षर आहेत तेवढी, मग किती आहेत मध्ये बघा, मध्ये विचारलेत म्हणून मग जीला आणि आरला पकडायचं नाही. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 किती अक्षरं आहेत? 10 अक्षर आहेत. मग त्याच्या सांगितले च्या चीचे म्हणजे काय गुणाकार, मग 3/5 गुणिले 3/5 तेवढी अक्षरे कोणाच्या दरम्यान आहेत विचारले. मग आता आपल्याला मिळते 10 गुणिले 3/5. मग इथे भाग जातो 5 एके 5, 5 दुने 10, मग राहिलंय काय 2 गुणिले 3, मग बेत्रिक 6. मग कोणत्या अक्षरांच्या दरम्यान 6 अक्षरं आहेत? आता बी आणि एचच्या मध्ये मग आपल्याला या दोन अक्षरांच्या दरम्यान आपल्याला 6 अक्षरं पाहिजेत. मग बी आणि एचमध्ये 5 अक्षरं आहेत, के एसमध्ये 7 अक्षरं आहेत, एच आणि ओमध्ये 6 अक्षरं आहेत. बघा एच इथे आहे आणि ओ इथे आहेत, मोजूया 1 2 3 4 5 6. मग आपलं उत्तर 6 आलं आहे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 6. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 1.3 संपूर्ण स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेलं आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.